आता हम दो हमारे बारह सिनेमावरून वाद, जितेंद्र आव्हाड म्हणालेत, 10 मुलं असलेलं एक कुटुंब दाखवा, 11 लाख देतो. हम दो हमारे बारह हा सिनेमा येत्या 7 जून रोजी सिनेमागृहात प्रदर्शित होणार आहे. पण त्याआधीच या सिनेमाच्या प्रदर्शनाला तीव्र विरोध होत असल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान या सिनेमावरून सध्या राजकीय वातावरण देखील चांगलं तापलं असल्याचं चित्र आहे. या सिनेमाचा नुकत्याच पार पडलेल्या 77व्या कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये सुद्धा प्रीमियर करण्यात आला होता. पण सध्या सिनेमावर महाराष्ट्रात विरोधाचं वातावरण आहे. ज्येष्ठ अभिनेते अन्नू कपूर मुख्य भूमिकेत असलेल्या या सिनेमात तगडी स्टार कास्ट आहे. पार्थ समथान, अश्विनी काळसेकर आणि परितोष तिवारी ही मंडळी देखील या सिनेमात आहेत. पण या सिनेमावरून वाद निर्माण झालेला असून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कमल चंद्रा यांनी दिग्दर्शित केलेला हा सिनेमा सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. इतकंच नव्हे तर सिनेमाच्या टीझरनंतर सिनेमातील कलाकारांना आणि क्रूला धमक्या येत असल्याचं कलाकारांनी म्हटलेलं आहे. या विरोधात कलाकारांनी तक्रार केली आहे. त्यामध्ये म्हटलं आहे की सिनेमाचा टीझर पाहून सिनेमातील कलाकारांना आणि दिग्दर्शकांना जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत. त्याप्रमाणेच अन्नू कपूर यांनी या संदर्भात महाराष्ट्र पोलीस आणि गृह मंत्रालयाकडे सुरक्षा मागितली आहे. तसेच यावर शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी देखील प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आता ह्या पिक्चर जो आहे ह्याच्यामध्ये कुराणचाच वापर केला आहे आणि कुराणमध्ये जे लिहिलं आहे ते खोटं दाखवलं आहे. म्हणजे त्याचं जे जो पुढे ठेवलं आहे, पेश केलं आहे, ते चुकीच्या पद्धतीने केलं आहे. त्याचा अर्थ वेगळा आहे आणि तुम्ही अर्थ वेगळा सांगताय. त्याच्यात लिहिलेलं आहे की तुमच्या पत्नीशिवाय तुम्ही कुठेही जायचं नाही, इतकं स्पष्ट लिहिलेलं आहे. म्हणजे मी बोलू शकत नाही, पण त्याच्यात एखाद्या दाम्पत्याचा संबंध कसा असावा हे सुद्धा लिहिलेलं आहे. म्हणजे संभोग कसा करावा हे सुद्धा लिहिलेलं आहे. त्याच्यात कुठेही तुम्ही किती मुलं काढावी, किती मुली काढाव्या हे लिहिलेलं नाही. त्याचा संबंध हा मानवी जीवनाशी येतो, तो सामाजिक आणि आर्थिक असतो. तुम्ही मला आत्ता कुठेही फिरा आणि कोणाच्या घरात 10 मुलं आहेत तर दाखवा. आता त्यांना सुद्धा समजायला लागलंय की परिस्थिती कशी आहे, पैसे किती येत आहेत, पोरं शिकली नाही तर काय होऊ शकतं, त्यांच्या पिढ्यानपिढ्या बर्बाद झाल्या आहेत शिक्षणाशिवाय. तुम्ही एखाद्या समाजाला किती कोपऱ्यात नेऊन मारणार याचा विचार करा. इतकं चुकीचं चित्रपट आणणं आणि ते दाखवणं आणि त्याच्यात महिलांची काही इज्जत आहे की नाही? म्हणजे महिला काय तुम्हाला मशीन वाटते काय पोरं पैदा करणारी? त्यांच्या महिलांना सुद्धा तेवढंच महत्त्व द्या असं कुराणमध्येच सांगितलेलं आहे.
तुम्ही कुराणच चुकीच्या पद्धतीने जर आणणार असाल पिक्चरमध्ये तर त्याला सेन्सॉर बोर्डाने मान्यता कशी दिली? त्यांनी कुराण तपासून पाहायला पाहिजे होतं, त्याच्यात काय लिहिलं होय ते बघायला पाहिजे होतं. काही न बघता आणला. आणि आपल्या इथे काही जण असतातच डमडम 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 वाजवणारे. समाजामध्ये वितुष्ट यावं ह्याच्याने भारताचं हित नाही, हे अजून लोकांच्या म्हणजे काही जणांच्या लक्षात येत नाही. बऱ्याचशा लोकांच्या लक्षात आलंय की फक्त आणि फक्त राजकीय कारणासाठी हे वापरलं जातं.
सर, 18 लाखाचं बक्षीस देणार आहात.
मला दाखवा ना तुम्ही कोणीही एकाने 10 पोरं एका मुसलमानाच्या घरात आहेत दाखवा. ते नको असताना कशाला गैरसमज पैदा करताय? जे हम दो हमारे बारह आहे ना, त्यांनी जरा थोडा स्टॅटिस्टिक्स वाचावं. मुस्लिमांची जी statistical rate of increase in population, जे लोकसंख्या वाढीचे जे प्रमाण स्टॅटिस्टिकली मुसलमानांचे होतं ते काही वर्षांपूर्वी 4.4 होतं. आज शिक्षण, बाजूला पसरलेलं दारिद्र्य, स्वतःच्या घरातलं दारिद्र्य, मुलांमध्ये लागलेली स्पर्धा, आज तेच लोकसंख्येचा जो ग्राफ आहे तो त्या टक्क्यावरनं थेट 2.9 टक्क्यावर आला आहे. आणि आपण 12 पोरांच्या गोष्टी करतो. म्हणजे साधा स्टॅटिस्टिक्सचाही अभ्यास यांनी केला नाही सेन्सॉर बोर्डाने. काय बोलायचं याच्यावर?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.